हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 6 जुलैपासून चातुर्मासाला सुरुवात होते आहे. चातुर्मास म्हणजे देवशयनी आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंतचा जो काळ असतो, 4 महिन्यांचा काळ, त्याला चातुर्मास असे म्हणतात. आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि आश्विन हे ते 4 महिने आहेत. या 4 महिन्यात आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या नाही, हे 4 महिने म्हणजे खूप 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 महत्त्वाचे आहेत. म्हणजे आपल्यासाठी प्रत्येक वर्ष महत्त्वाचं असतं, परंतु चातुर्मास खूप जास्त महत्त्वाचा आहे. कारण या कालावधीमध्ये म्हणजे देवशयनी आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे धार्मिक मान्यतेनुसार निद्रावस्थेत जात असतात आणि ते निद्रावस्थेत गेल्यानंतर शंभू महादेव हे आपले पालनहार होत असतात. कारण या जगाचा सांभाळ आपले चालक, मालक, पालक हे भगवान विष्णू आहेत. भगवान विष्णू निद्रावस्थेत गेल्यानंतर ते सर्व जगाचा कारभार महादेवांवर सोपून जातात. तर या काळात आपल्याला भगवान विष्णूंची खूप जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्यावर लवकरच व्हिडिओ येणार आहे, परंतु आजचा जो व्हिडिओ आहे तो या चातुर्मासात आपल्याला काय गोष्टी करायच्या आहे, काय गोष्टी करायच्या नाही. जर या चुका आपण या 4 महिन्यात केल्या, चातुर्मासात केल्या, तर त्याचं खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपल्याला बघा, या गोष्टी खूप साध्या साध्या वाटतात, परंतु या गोष्टी तेवढ्या महत्त्वाच्या आहेत. पूर्वीच्या काळी आपले जे पूर्वज होते ते या गोष्टी पाळत होते, म्हणून त्यांना कोणताही त्रास होत नव्हता. परंतु आज आपण काय करतो, आपण कुठल्याही गोष्टी पाळत नाही. आपल्याला ही अंधश्रद्धा वाटते, परंतु ही अंधश्रद्धा नसून हे शास्त्र आहे. शास्त्र आपल्याला पाळावंच लागणार आहे. आणि धार्मिक मान्यतेनुसार ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आपल्यासाठी योग्य आहेत, त्या गोष्टी आपल्याला फॉलो करणं खूप गरजेचं आहे. तर या गोष्टी सगळ्यांनी फॉलो करायच्यात. तर या काळात आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्यात, कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत, त्यावर मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या एका वर्षात 12 महिन्यांचा काळ असतो, पण या 12 महिन्यांच्या काळामध्ये हा जो चातुर्मास असतो, म्हणजे हा 4 महिन्याचा जो काळ असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. या काळाला, या 4 महिन्यांना खूप महत्त्व दिलं गेलं आहे. तर या चातुर्मासात आपल्याला खूप काही गोष्टी करायच्या असतात आणि ज्या गोष्टी आपण या काळात करतो, म्हणजे ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी करतो, तर त्या गोष्टी म्हणजे त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं आणि त्या गोष्टी कायमस्वरूपी आपल्यासोबत राहत असतात आणि त्याचं फळ आपल्याला हे मिळतं म्हणजे मिळतंच. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे आपल्यामध्ये षडरिपू आहेत. हे आपल्यामध्ये जागृत होऊ नये म्हणून आपल्याला या 4 महिन्यात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या करायच्या नाहीत, त्यामुळे म्हणजे या गोष्टी केल्यामुळे हे षडरिपू आपल्यामध्ये हावी होणार आहेत, आपली राक्षसी वृत्ती होणार आहे आणि त्यामुळे काय होणार आहे की आपण जे काही देवाची सेवा करतो किंवा साधी आपण रोजची देवपूजा करतो तर ते आपल्याला कधीही फळाला येणार नाही, त्याचं आपल्याला कधीच फळ मिळणार नाही आणि आपल्याला आयुष्यात दुःखच दुःख भोगावं लागणार आहे. मग आपल्याला दुःख भोगावं लागू नये, मागच्या म्हणजे जन्माचे आपले जे काही भोग आहे ते भोगावे लागू नये आणि आपल्याला सुखच सुख मिळावं यासाठी आपल्याला चातुर्मासात काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. आता सगळ्यात आधी या काळात आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते आणि कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही आहेत ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर या काळात जास्तीत जास्त दान धर्म करा. जेवढं तुम्ही या काळात दान धर्म करणार तर ते तुमच्यासाठी खूप योग्य राहील. फक्त दान करत असताना नवीन वस्तूंचं दान करायचं, अन्नदान करा. अन्नदान नसेल शक्य तर ज्या वस्तूंचं तुम्ही दान करणार तर ती नवीनच असावी, जुनी वापरलेली वस्तू कोणाला देऊ नका. आणि या काळात जास्तीत जास्त भगवान विष्णूंची आपल्याला सेवा करायची आहे. काय करायचे आहे त्यावर व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवर, तो नक्की बघा. तर भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आणि यासोबत आपल्याला या काळात पारायण करायचे जास्तीत जास्त. आता बघा, नवनाथांचं पारायण आहे, आपल्या गुरुमाऊलीने आपल्याला नवनाथाचा छोटासा ग्रंथ करून दिला आहे, त्याचं तुम्ही पारायण करू शकता. गुरुचरित्राचं पारायण करू शकतात, दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकतात, सप्तशती गुरुचरित्र याचं पारायण तुम्ही करू शकता, संक्षिप्त गुरुचरित्र याचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता, शिवलीलामृत या ग्रंथाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत याचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे कुठल्याही ग्रंथाचं तुम्ही या चारही महिन्यात चातुर्मासात कमीत कमी एक तरी पारायण करा किंवा 4 महिन्यात 4 पारायण करा, म्हणजे एका महिन्यात एक तुमचं पारायण होईल. तुम्ही करून बघा, तुमच्या मनात कुठलीही इच्छा असेल किंवा तुमचं एखादं काम असेल जे होत नसेल ते सुद्धा काम तुमचं होणार आहे. तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ती मिळणार आहे. म्हणून या काळात जास्तीत जास्त पारायण करायचा प्रयत्न करा. आणि या काळात खास करून महिलांना मी सांगणार आहे की तुम्हाला सकाळी उठल्यावर एक गोष्ट नक्की करायची आहे, ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करायची. आंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये एंट्री करायची नाही. बऱ्याच स्त्रियांना म्हणजे काय होतं ना, सकाळी इतकी घाई असते स्वयंपाकाची की म्हणजे डायरेक्ट किचनमध्ये जातात. तर स्त्रियांनी म्हणजे आंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये अजिबात जायचं नाही, अन्नपूर्णा मातेचा अपमान करायचा नाही. एवढे 4 महिने तरी पाळा, म्हणजे इतर वेळेला तुम्ही करत असणार पण हे 4 महिने तुम्हाला एवढं पाळायचंच आहे. यामुळे अन्नाला दोष लागतात आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान होत असतो आणि मग त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सकाळी उठलं म्हणजे आता हे स्त्रियांनाच नाही करायचं आहे तर तुमच्या घरात पुरुष असतील, तुमचे मुलं असतील, सगळ्यांना ही गोष्ट करायला सांगायची आहे. 4 महिने तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. सकाळी झोपेतून उठल्यावर तुम्हाला एक मंत्र बेडवर बसल्या बसल्या म्हणायचा आहे. त्यावर मी एक व्हिडिओसुद्धा केलेला आहे.
तर कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूल्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. एक वेळा म्हणा किंवा 3 वेळा म्हणा आणि म्हटल्यानंतर त्यानंतरच तुम्हाला बेडवरून खाली उतरायचं आहे. प्रत्येकाने ही गोष्ट चातुर्मासात 4 महिने करायचीच आहे. आणि जर त्यानंतर तुम्हाला शक्य असेल म्हणजे खाली उजवा पाय ठेवायचा आणि भूमी मातेला तुम्हाला वंदन करायचं आहे. वंदन करून तुम्हाला एक छोटासा मंत्र म्हणायचा आहे. एक वेळा म्हटला तरी सुद्धा चालेल. म्हणजे वंदन म्हणजे तिला नमस्कार करायचा. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्श क्षमस्वमे, अशी तुम्हाला क्षमा मागायची आहे देवीची. म्हणजे हात टेकायचा, खाली हात ठेवायचा, नमस्कार करायचा. म्हणजे उजवा पाय जमिनीवर ठेवायचा, नमस्कार करायचा भूमिमातेला, भूमिमातेला नमस्कार करायचा. आणि त्यानंतर जो मी मंत्र सांगितला तुम्हाला तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. शक्य असेल तर म्हणा, पण जो आधी सांगितला तो तरी म्हणा. आणि या 4 महिन्यात मसूर डाळ किंवा अख्खे मसूर किंवा कांदे याचं सेवन करायचं नाही आहे. आणि वांगे सगळ्यांनाच आवडतं, परंतु 4 महिने प्रयत्न करा, जर तुम्हाला शक्य असेल तर 4 महिने वांगे खाऊ नका. लोणचे, चिंच, लिंबू, आवळा, घेवडा, पावटा या अशा ज्या भाज्या आहेत त्या खाऊ नका. म्हणजे आंबट चिंबट वस्तूंचं सुद्धा सेवन करायचं नाही. चवळी, मुळा, पपई, डाळिंब या वस्तूंचं सुद्धा सेवन करायचं नाही. म्हणजे जास्तीत जास्त प्रयत्न करायचा की या ज्या वस्तू आहेत ह्या आपण आहारात कमी घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या शरीराला कुठलाही त्रास होणार नाही. काही ठिकाणी चातुर्मासात व्रत सुद्धा केलं जातं, म्हणजे एक वेळ उपवास करतात आणि एक वेळ तो सोडतात, अशा पद्धतीने करतात. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तुम्हाला झेपत पद्धत नसेल तर फक्त सेवा केली तरी सुद्धा चालेल. या काळात जास्त तिखट, तेलकट किंवा मसाल्याचे पदार्थ खायचे नाही, ते टाळायचा प्रयत्न करा. आणि अजून एक गोष्ट करायची आहे ती म्हणजे जेव्हा तुम्ही काहीतरी अन्न शिजवणार, एखादा पदार्थ बनवणार, तर एक वेळ तरी आपल्या महाराजांना, आपल्या देवांना तुम्हाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तो ग्रहण करायचा आहे. म्हणजे जो तुम्ही स्वयंपाक करणार तो देवाला द्या, त्यानंतर तुम्हाला तो ग्रहण करायचा आहे. आणि तो नैवेद्य ग्रहण करत असताना म्हणजे ताटात जेव्हा तुम्ही नैवेद्य ठेवणार तर तो एकट्याने ग्रहण नाही करायचा, त्यातलं थोडं थोडं तुमच्या फॅमिलीमध्ये जे जे लोक असतील सगळ्यांना थोडा थोडा वाटून खायचा आहे. आता या काळात आपल्याला दानधर्म करायचा आहे, सेवा करायचं आहे, सगळं काही करायचं आहे. फक्त या काळात आपल्याला तामसी वृत्ती ठेवायची नाही आहे, म्हणजे तामसी आहार घ्यायचा नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अंडे, मासे, चिकन, मटन या गोष्टी म्हणजे मांसाहार अजिबात करायचा नाही. तुम्ही पाळायचा प्रयत्न करा. बऱ्याच ठिकाणी बघा ना चातुर्मासात सर्रास मांसाहार केला जातो, पण हे खूप चुकीचं आहे. तुम्ही 4 महिने मांसाहार टाळून बघा, म्हणजे मांसाहार करू नका आणि फक्त 4 महिने बस सेवेत लागा.
भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करा. तुम्ही करून बघा. मागच्या वर्षी मी यावर व्हिडिओ केलेला आहे आणि बऱ्याच महिलांनी ही सेवा केलेली आहे, तर त्यांना याचा रिझल्ट आहे. तुम्ही बघा, तुम्ही करणार तेव्हा तुम्हाला याचा अनुभव येणार आहे. तर नक्की या गोष्टी करा आणि याचा अनुभव घ्या. आणि आता काय काय सेवा करायच्या आहे यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ नक्की येणार आहे. तर चातुर्मासात या गोष्टी नक्की पाळा. आणि अजून एक गोष्ट पाळायची म्हणजे या चातुर्मासात कोणाची निंदा करायची नाही, काही चुकीच्या किंवा वाईट गोष्टी घरात बोलायच्या नाही, घरात कोणाचा अपमान करायचा नाही किंवा कोणावर रागवायचं नाही, मुलांना चिडून बोलायचं नाही. म्हणजे घरात सगळ्या चांगल्या गोष्टी बोलायच्या आहेत, चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. मी युनिवर्सपर्यंत आपण ज्या गोष्टी पोचवतो त्यावर मी किती व्हिडिओ केलेले आहेत, म्हणजे रेमेडीजसुद्धा केलेले आहे की एंजल नंबर यूज करून आपण युनिवर्सपर्यंत गोष्ट पोचू शकतो. म्हणजे आपण ज्या काही गोष्टी आपल्या घरात बोलतो ना, आपल्या तोंडून त्या बाहेर निघतात, तर त्याच गोष्टी युनिवर्स आपल्याला रिटर्नमध्ये देत असते. तर यावर मी व्हिडिओ केलेले आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. बघा, युनिवर्सपर्यंत तुम्ही चांगल्याच गोष्टी पोचवा, वाईट गोष्टी पोचवू नका, कोणाची निंदा नालस्ती करू नका किंवा कोणाचाही अपमान करू नका. चांगल्याच गोष्टी कोणासोबत करा, चांगल्याच गोष्टी बोला, म्हणजे तुम्हाला रिटर्नमध्ये त्याच गोष्टी मिळणार आहेत. तर एवढंच तुम्हाला करायचं आहे, बाकी काही नाही. म्हणजे जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला शुद्ध राहता येईल, शुद्ध आचरण ठेवता येईल तेवढं ठेवा. आणि चातुर्मासाचे एवढे नियम नक्की पाळा. आणि सेवा काय करायचे ते व्हिडिओ येणार आहेत, नक्की बघा. आणि जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही ही माहिती होईल आणि त्या माहितीचा त्यांना लाभ घेता येईल. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.